आज सगळ्यांना सुटसुटीत माल भेटतोय, व्यवस्थित माल भेटतोय आज सगळ्यांना. जास्त ओढातोड काही होत नाही आहे. ज्यांना जो पटतो तो माल घेत आहे. <laughs> आज साहब बकरा तो बड़ा प्यारा निकला.
हाँ, ये दूसरे ने निकाले हम लोग सिर्फ अभी देखने आए थे.
देख रहे हैं उसको?
हाँ.
अच्छा सिक्का है बकरे का एकदम कोटा में. हा बघा मित्रांनो, कोटामध्ये तो व्हाईट पण तिकडे कोटामध्ये फिरतो.
कोटा है कि तोता है ये?
हाँ, कोटा है.
कोटा है ये.
हाँ, ये कोटा है, ये इधर का कोटा है.
तोता नहीं है ना इसमें?
नहीं, तोतापुरी नहीं उसमें.
नहीं है.
नहीं, ये भी कोटा है, ये भी क्रॉस में कोटा है.
ये भी कोटा है.
वो उधर वाइट में ओरिजिनल कोटा है. एक नंबर चीज हो.
ये वाली.
हाँ.
हाँ.
बघा, छोटे बच्चे बनाले मस्त. हे बघा, हे बघा, गुजरी अजमेरीमध्ये तिकडे कोटामध्ये. मित्रांनो, बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की चारा काय खाता असं. बघा, आता हा अंजन आहे, त्याच्यानंतर ही दुधही आहे बघा. हा, इथं मध्ये देवडा पण आहे बघा, देवडा आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे आपल्या भागातील जो चारा आहे ते देखील तिथे खाता. एका कुठल्या फार्मचे बच्चे नाही, येड्या जंगलात फिरणारे बच्चे आपण खरेदी केलेले बच्चे आहेत, बाजारातून खरेदी केलेला माल आहे टोटल. हा बघा, टोटल देवळाचा चारा आहे जो प्रत्येकीकडे तुम्हाला भेटून जाईल. अंजन सगळीकडे भेटेल तुम्हाला. बघा, इकडे अंजन खात आहे, अंजन तुम्हाला भेटून जाईल सगळीकडे. हे बघा, इकडे दूधही बांधलेली आहे. हा सगळा चारा विकतचा आणून आम्ही इथं खाऊ घालतोय. तुम्ही पाहू शकता बघा, दूधही खाऊ घालतोय. इकडे घेऊन चालले अंजन. हे बघा, हे पूर्ण रिक्षामध्ये आपण चारा आणलेला आहे विकतचा. बघा, हे बघा, बघा बच्चे यावेळेस छोटे बच्चे बनाले चांगले. हे बघा, छोटे छोटे बनाले दिसत आहे. हा बघ भैया, शिरोईचा इधर है माणूस, इधर ना उसको जा रहा क्या बाहेर चला गया? जान दो फिर. मित्रांनो, इथं यायचा टायमिंग सकाळचा आहे. सकाळी लवकर यायचं, गाडी उतरता उतरता 7 वाजता. बच्चा बघा मित्रांनो, झाला पहिला सौदा, दादांच्या हातून झाला सौदा. कुठलं गाव?
मुक्ती भाऊ.
मुक्ती. बघा, मुक्तीचे कसे घेतले आता हे बच्चे?
हे घेतले आम्ही.
प्रमाणे बच्चे घेतले आपण.
5800 प्रमाणे बच्चे घेतले. याच्यात पाठी किती?
11 पाटी आहे आणि 5 बोकड आहे त्याच्यात.
11 पाठी 5 बोकड.
आणि 5 बोकड आहे.
मित्रांनो 11 पाठी आहेत. हा, तुम्ही म्हणशाल एवढे मोठे बच्चे 5800 दिले आम्हाला, आम्हाला कसं तुम्ही भाव लावले असं. आता पाठी त्याच्यामध्ये म्हणून तो 5800 प्रमाणे झाला तो सौदा. आणि बोकड 5 ज्या मोठ्या दिसतात तुम्हाला त्या पाठीचे आहेत. आणि बोकड बघा इकडे दिसतात तुम्हाला. दादा क्वालिटी कशी वाटली?
एक नंबर दादा, एक नंबर, एक नंबर.
हा, सौदा वगैरे व्यवस्थित झाला? चालेल, ठीक आहे. मुक्तीची आहे दादा. काय नाव तुमचं?
एकनाथ पाटील.
बरं,
कुठे?
तर मित्रांनो क्वालिटी बघा, मस्त क्वालिटी दिली त्यांना. पाठी वगैरे भारी दिल्या. टोटल 11 पाठी 5 बोकडांचा सौदा झाला 16 5800 प्रमाणे दिलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो हे बोकड दिले, याच्यात 4-5 बोकड मोठे, 4-5 छोटे, असे हे बोकड झाले 5500 प्रमाणे, 5500 प्रमाणे. हे बघा त्याच्यात हे काही थोडे मोठे आहेत, हे बघा थोडे म्हणजे चांगले मोठे आहेत. आणि हे 3-4 छोटे आहेत. हो बोरसे बोला, गावाचं नाव? नगरसूल.
नगरसूल,
बरं, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
बरं, किती घेतले?
11
11 घेतले. बरोबर. हे बघा मित्रांनो, मध्ये फोन आला होता, फोन येऊन गेला होता मध्ये. किती घेतले?
11 नगरसूल, तालुका येवला.
11. गाव नगरसूल ना, तालुका येवला. बरं, कसे घेतले?
5500 प्रमाणे.
5500 प्रमाणे. मित्रांनो 5500 प्रमाणे झाले. हे बघा क्वालिटी कसं वाटले भाऊ?
एकच नंबर क्वालिटी, एकच नंबर, काहीच अडचण.
व्यवहार वगैरे व्यवस्थित झाला? हो चालेल. मित्रांनो व्यवहार असतो, व्यवहारामध्ये 100-200 इकडे तिकडे भांडून घेऊन घ्यावं लागतात. बाकी सौदा झाला व्यवस्थित, काय टेन्शन नाही आहे. बघा पब्लिक.
एक नंबर क्वालिटी.
हो
एक नंबर क्वालिटी. पुढच्या गुरुवारी परत येणार आहे.
हो, नक्की या, नक्की या. चालेल, ठीक आहे. आता 11 बच्चे घेतले. ही गाडी आणली ना तुम्ही? ती पुढची का?
सीट काढेल थोडं.
सीट काढलंय का? ठीक आहे.
मग गाडी घेऊन येतो मी इकडे.
हा या
तुमची जर कार असेल तर तुम्ही कारमध्ये पण देखील असे 10 बच्चे आरामात बसतात. पाहू शकता तुम्ही, मागे डिक्की वगैरे असेल किंवा. हे बघा आता इथं 10 बच्चे. कसं गेलं सीटचं?
एक काढ, एक राहून द्यायले तिकड.
कोणतं काढलं? बरं, बसतील का?
बसतील बसतील.
ठीक आहे. गाडी एवढी भारी सेंटेड वास मारते. आणि आता तर बच्चांनी <laughs> काय केलं आता
आता पेटचा सवाल
हो शेतकरी.
पेट का सवाल आहे, शेतकरी क्या बात आहे.
आहे ना, शेतकरी आपण शेतकरी म्हणलो असंच राहतो भाऊ.
हो बरोबर, गाडी एक नंबर शेतकऱ्याची, पाहून भारी वाटलं.
आता आली पाड्याला.
हो का?
गावठी शेळ्या माझ्याकडे.
किती आहेत?
विषय की.
विषय घेत का? ठीक आहे, घरी गेले गेले यांना उद्या जनताचं औषध द्या.
बर.
बोललं तसं हा?
हा.
हो.
जनताचा आणि
उपाशी पुढे द्यायचं जनताचं औषध.
असं आहे का?
हां, दुपारपर्यंत काय.
आपल्याला बी द्यावं लागेल का?
हो हो, सगळ्यांना द्यावं लागेल.
तिकडून बांधतो करू थोडं. ते तो कागद तिकडून.
घरी गेल्यावर लगेच का?
पुन्हा असं.
मग व्हिडिओ
हो हो. कुठलं गाव?
शिरपूर.
शिरपूर. उशीर आले तुम्ही आज, म्हणून माल तुम्हाला आता भेटला नाही. पुढच्या हप्त्याला.
हो एका पुढे जायना, पुढे जायना रे,
हो, टाका.
पुढे जायचं, पुढे जायचं.
हे बघा, आता कारमध्ये घेऊन चालले. 11 बच्चे ना? ठीक आहे, सगळे बोकड मित्रांनो, 11च्या 11.
मॉन्टी का पण
हे बघा मित्रांनो, 5500 प्रमाणे सगळे.
हे आगे
याच्यात ते मोठे होते, मध्ये बाकी छोटे गेले, छोटे मोठे सगळे होते. हे बघा, याच्यात काही छोटे होते हे आणि इकडे मोठे होते.
अरे
तीन बकरे बाकी नीचे बकरे देख रहे हो जाएंगे बराबर
यार, 10 के 12 के बकरे और
उनकी जरा कम पड़ेगी ना, बराबर है.
हो, असा हात करीन नंतर चहा पाणी नाही.
हो दादा, अरे चहा पाणी, अरे येते येते.
तो ना त्याचे फोन
मंगा 200 की चहा मंगा ना, नाव अंदर काय बिके जाऊ बस.
तो गेले हो आणि तो चारा काढतो या बच्चाला घेऊन ना हे हल्लं टाकणं पाहिजे.
आज आम्ही विनी पिले पाणी मागवतोय.
चांगलं बोजा काढतो मस्त आपसान पाला बोर पाला
काय
देवेल का आपसान देवेल.
हे बघा
हॅलो हो हॅलो हा काठू एक बोजा काठू एक.
मित्रांनो, असं होतं झालेलं आहे. 11 पाठी 5 बोकड, 11 पाठी याच्यामध्ये आणि 5 बोकड आहेत.
येवला येवला.
5800 प्रमाणे सौदा झालेला आहे. हे बघा,
मोठाले शेडी. या या.
मुक्तीचे शेट आहेत, यांनी घेतले ते.
मित्रांनो, जर तुम्हाला पाटी घ्यायची असेल तर कृपया पहिले टोकन वगैरे टाकत चला पाटीसाठी स्पेशली, कारण की विषय कसं पाटीसाठी पाटी कमी भेटतात तिकडे, म्हणजे पाटी आपण मुळातच खरेदी कमी करतो, बोकड जास्त खरेदी करतो त्यासाठी. आता मला अगोदर पाटींचं एक टोकन होतं, पण ते दादांनी रात्री मला अचानक फोन केला, भुसावळचे दादा, तर त्यांनी मला फोन केला की आकाश भाऊ माझं येणं जमणार नाही. तर बरं झालं दादा आले, त्याच्या पाटी यांना आपण दिल्या त्या पाटी. हे दादा अचानक आले त्या पाटीसाठी. आता ते पण आणि हे पण आले असते तर अगोदर आपण त्या टोकनवाल्यांना पाटी दिल्या असता, त्यांना दिला नसतं. पण आता ते कसं आहे आले. आणि विषय कसा असतो मित्रांनो, आता बघा ते दादांचं टोकन जे आलं आहे आपल्याला, तर टोकनचं कसं असतं, टोकन टाकलं तुम्ही नाही आलं तर टोकन बुडीत होतं, पण आपण तसं करत नाही. आपण काय सांगतो, पुढच्या हप्त्याला या, काय टेन्शन नाही, तुमचं टोकन कुठं जाणार नाही. आणि जर मित्रांनो समजा ते आले पण सौदा नाही पण झाला तर त्यांचे 2000 आपण त्यांना वापस करून देतो. फक्त विषय काय, तुम्ही इथपर्यंत या, इथं माल बघा, एकदा व्हिजिट करा, आपला व्यवहार बघा, आपली क्वालिटी बघा. मित्रांनो, आपला व्यवहार पाणीसारखा साफ आहे, क्वालिटी टॉप क्वालिटी, चांगली क्वालिटी आहे, जे आपल्या शेतकऱ्यांना पुरेल. म्हणून आपल्यापाशी तुम्हाला प्रत्येक गाडीला गर्दी बघायला भेटेल. आपल्या व्हिडिओवरती तुम्हाला एकही चुकीची कमेंट बघायला भेटणार नाही. सगळेच कस्टमर आपले खुश होऊन जातात. हे बघा, आता कसं असतं, बोकड आणि पाटीमध्ये पाट आपण बोकडपेक्षा 500 रुपयाने कमी देतो, पाट बोकडपेक्षा 500 कमी देत असतो आपण. म्हणून हा जो व्यवहार घडला आहे, हा व्यवहार घडला फक्त 5800 प्रमाणे. एवढे मोठे मोठे बच्चे आपण पाटा दिलेले आहेत. क्वालिटी बघा, हे बघा, बोकड छोटे होते आणि पाटी मोठ्या सगळ्या. हे बघा, ही पाट आहे, ही पाट आहे ना, पाट आहे ना, 11 पाटी आलो त्यांच्याला, 11 पाटी आणि 5 बोकड, ते 5800 प्रमाणे.
काय कसं गेलं? आज माल कमी आले ना.
हा ना, माल कमी आला ना भैया, श्रावणमुळे तिकडे पण माल कमी येतोय, शेतकरी आणत नाही ना माल, शेतकरी माहिती दाम लागणार नाही असं. पण आपल्या इकडे खरेदी वाढली ना आपली, त्याच्यामुळे आपण आणतो जी. कटिंगचं मार्केट कमी, पण आपलं पालतूचं मार्केट जास्त आहे ना. ठीक आहे ना दादा, मोजून घ्या दादा, बच्चे मोजून घ्या असते ना.
थोड़ा है थोड़ा.
हां,
15 नग और 3500 का मेरे तरफ से दिया एक बच्चा को.
तुम्हारी तरफ से हा 3500 दिला आहे का?
3500 का एक दिया है.
नाही नाही, 3500 नाही.
मग नाही का? नाही.
छोड़ दो क्या? छोड़ दो, तुम बोलेंगे छोड़ देता नहीं, जान दो.
जान दे.
वो पाक्या पूरा चलो.
हे बघा मित्रांनो, बच्चे दिले.
10-12 किलो.
आता हे बच्चे सगळे 8 किलोपासून तर 10-11 किलोपर्यंत बच्चे आहेत.
नाही नाही,
8 किलोपासूनच असतील ते.
मी त्या धंद्या.
मित्रांनो, सगळे जिवंत वजन सांगतो तर दादा डायरेक्ट गोष्ट मटनची गोष्ट करताय तर जिवंत वजन यांचे 8 किलोपासून तर 10-11 किलोपर्यंतचे बच्चे जिवंत आपण त्यांना दिले ते 4300 प्रमाण दिलेले आहेत, जे ते समोरच आहे.
चार पाट.
हे दादा म्हणतात 5 किलोचे, 5 किलो नाही निघणार ते, तर 5 किलो मटन समजताय ते. 4 पाटा आहे का? आणि बोकड किती आहे?
11 बोकडे.
घ्या. जिवंत वजन 8 किलोपासून 11 किलोची रेंज आहे. कुठलं गाव? पाचोरा तालुका, बोरमाळ तांडा, सोयगाव तालुका का पाचोरा तालुका? सोयगाव. बरं, कसे घेतले आता हे? 4300 प्रमाणे.
अरे भाई, अभी बंडी में डालना यार.
हे बघा मित्रांनो, प्रत्येकाची नजर असते, कोणाला मोठे बच्चे आवडतात, कोणाला छोटे बच्चे आवडतात, कोणी छोटे घेऊन मोठे करतात, कोणी मोठे घेऊन मोठे करत असतात. दादा क्वालिटी आवडली? हो चाल.
एक नंबर आहे भैया.
हो <laughs> चालले बच्चे.
आपल्याला एक नंबर माझ्या बोकडे
आता यांनी इको आणली आहे,
तिकडे चालू आहे त्यांचा सौदा इकडे.
मोजून मोजून भरून घ्या दादा, सगळे इकोमध्ये भरताय. मित्रांनो 8 ते 11 किलोची रेंज आहे, 4300 प्रमाण दिली. त्याच्यात बघा हे बारीक बच्चं पण आहे बरं. हे बघा, ही अशी 8 किलोची रेंज, जिवंत वजन 7-8 किलो राहील असं नाही तर बरेच जण आता हे फोन याला बघून फोन करते. बघा आता बारीक बच्चे की रेंज आहे का. मित्रांनो आपण ही रेंज व्हिडिओमध्ये सांगत नाही, व्हिडिओमध्ये ही रेंज सांगत नाही आपण. आपण व्हिडिओमध्ये मोठी रेंज सांगत असतो, कारण की कसं आहे, आपण ही रेंज सांगितली का इथं आला कस्टमर मोठी रेंज पकडून या दामाने मागत असतो, म्हणून आपण हे सांगतच नाही. ज्याला घ्यायचं असेल तर डायरेक्ट घ्यायचं ना, अशी बारीक पट्टी पकडू शकता. आता बघा ह्या पट्टीमध्ये आणि ह्या पट्टीमध्ये फरक आहे.
काय आलं?
हे इरफान कसं दे द्या
ये दिए 6200 प्रमाणे.
6200 प्रमाणे. मित्रांनो हे 62 प्रमाण झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये बहुतेक सारखंच दिसेल, पण समोर फरक आहे. हे बघा, हा ना 2000 मागे ना. त्याच्यात पाठी बाबा अजून तुमचे सगळे बोकड आहेत. मित्रांनो आपल्यापाशी पाटचा जो रेट आहे बोकडपेक्षा 500 कमी असतो. जर तुम्ही वेगळा सौदा केला तर पाटी पाटींचा, म्हणजे समजा आता ही जी रेंज आहे, समजा यांनी 62ला दिली असेल समजा, तर पाट याच्यापेक्षा 500 तुम्हाला भेटू शकते. हे बघा, बघा बोकड एकदा बघा, हे किती दिले फक्त 62 प्रमाणे. बघा बच्चे बघा हे. आता हे जे दादा होते, हे जशी पण गाडी आली आज, म्हणजे एवढी पब्लिक नव्हती, पब्लिक कमी होती, कारण की आपला माल कमी होता म्हणून आपण जास्त पब्लिक बोलवली नाही.